दादांमुळे निवडून आल्या, दहा महिने ठाम मांड.
नाही बाबा, शरद पवारांचं काहीच योगदान नाही बारामतीमध्ये, त्यांनी काही केलंच नाही. sharad pawar असेच मतदारसंघ सोडून साठ वर्ष राजकारण करतात. कुठल्याही परिवारात जन्म न घेता बारामतीत मोठे झालेले आणि मग त्याच्यातनं देशभरात मोठे झालेले sharad pawar, त्यांचं बारामतीत काहीच योगदान नाही. ते कधी एकेकाळी खेड मतदारसंघातनं निवडून आले, किती जण माहिती असेल का कोण? बोलताना जरा इतिहास भूगोल जाणून घ्यावा. ते काही परंपरेने तिथे आलेले नाही आहेत. त्यांनी स्वतःचा मतदारसंघ निर्माण केला, महाराष्ट्रामध्ये स्वतःची एक इमेज बनवली, स्वतःच्या बळावरती नेते निवडून आणले, कार्यकर्ते निवडून आणले, त्यांना नेते केले आणि त्याच्यातलेच एक ajit pawar आहे. तेव्हा ajit pawar नेते कोणामुळे झाले हे तर जरा कोणीतरी इतिहासात इतिहास वाचून जरा भान ठेवा बोलतात.
पण पण आता थेट पवार कुटुंबियांना टार्गेट केलं जाते. सुप्रिया सुळेंना आज टार्गेट केलं झालं, तर रुपाली चाकणकर यांनी थेट म्हणलं की आता त्यांना
महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, अशा पद्धतीने टीका करणं कितपत योग्य? जास्त बोलतात असं वाटत नाही.
का बोलायला होते कोण
असं आहे की कोणाच्याही बोलण्याला आपण काही चाप लावू शकत नाही, याचं त्यांनी बोलावं, पण थोडासा इतिहास भूगोल माहिती करून मग बोललेलं बरं असतं.
कुठे?
हा, आता अजितदादा थेट खासदारांना धमक्या देतात ते की आता बघतो निवडून.
त्यांच्या धमक्या देण्याचा स्वभाव हा त्यांचा पूर्वीपासूनचा आहे, त्यांचा काय हा स्वभाव नवीन नाही. आता ते जनतेला दिसू लागले की ते उघड धमक्या देतात. त्यांनी आजपर्यंत पक्षात तेच केलं आणि शरद पवारांची चांगली चांगली जवळची माणसं त्यांनी तोडून टाकली.
ही दादागिरी का?
ही त्यांची दादागिरी,
दादांची दादागिरी.
दादांची दादागिरी.
याआधी अशीच दादागिरी पक्षात चालली होती.
वर्षानुवर्ष पक्षात त्यांनी दादागिरी केली, वर्षानुवर्ष.
यावेळेस त्यांनी अमोल कोल्हेंना तर सरळ सरळ तुम्हाला पाडणारच अशी देखील एक प्रकारे धमकी दिली.
नशीब लिहिणारा कोण जन्माला येत नाही ना. ज्या दिवशी कोणाला वाटू लागतं की मी कोणाचं नशीब लिहू शकतो, त्या दिवशी समजायचा त्याचा उतरता काळ जवळ आहे.
सर, तुम्ही लोकसभेच्या ह्याच्यावर टिप्पणी केली, पण राष्ट्रवादीची फूट झाली त्याच्यावरून आज दोन शिवसेनेचे मंत्री आहेत, त्यांनी असं म्हणाले की हे तर सगळं जयंत पाटलांच्या मनात आधी होतं, तो प्लॅन फिसकटला, पण जयंत पाटील शरीराने तुमच्याकडे आणि मनाने अजूनही अजितदादांकडे.
हे शरीर आणि मन ज्या सेनेच्या मंत्र्यांना माहीत असेल ते मला माहीत नाही कुठले डॉक्टर आहेत.
पण जयंत पाटलांचं असं होतं तुम्हाला वाटतं? कारण तुम्ही
मी शंभर टक्के सांगतो की जयंत पाटील कधीच कुठे जाणार नाही. आम्ही तर एकत्र राहतो. दोन हजार एकोणवीस नंतर तर खास करून आम्ही जवळ आलो, त्याला काय जाण्याचा चान्सच नाही.
अजित पवारांच्या गटाकडून आक्रमकतेने टीका केली जाते, मात्र जे sharad pawar साहेबांच्या सोबत आहेत, तुम्ही जर सोडले तर बाकीची मंडळी फार शांततेने घेतात.
प्रत्येकाची आपापली जबाबदारी आहे, ते नित्य नियमाने पार पाडतायत. प्रत्येकानेच बोललं पाहिजे अशी काही गरज नाही
नाही,
साहेबांच्या काही
ना.
सुनावणी
इन्स्ट्रक्शन विशेष?
असं आहे की ते तिथे जे चालतं ते इथे चाललं पाहिजे अशी तुमची इच्छा आहे का?
इथे बोल, इथे आहे ना मी मी jitendra awhad समर्थ समर्थ आहे उत्तर द्यायला.
अजूनही अजूनही राष्ट्रवादीच्या का- कार्यकर्त्यांमध्ये जो संभ्रम आहे का हे एकत्र आहे?
काही संभ्रम नाही, आम्ही एकत्र नाही, आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार नाही. आम्ही जेव्हा सत्तेत येऊ तेव्हा कोणालाही पक्षात घेणार नाही, कोणालाही उपमुख्यमंत्री बनवणार नाही. अजून काय
ही चुकी झाली का दादांची एकोणीस?
मला याच्या मी एवढा मोठा नाही की कोणाची चुकी. हा, याच्यात मी सांगू शकतो की दोन हजार एकोणीसला ते परत आल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री बनवणं ही चूकच होती.
सर, जागा वाटपावरून.
अ, सर, राजकीय परिस्थिती जी राजकीय परिस्थिती आहे त्यामुळं.